जी प्लांट हे झाड आहे ना थोडे महागच मिळतं आणि महाग झाडाची कटिंग भरपूर तयार झाली तर खूप छान असते. तेव्हाच मी झाडं असे वेगळे करून काही लावले होते. पण आता मी काय केलं, माझा जे प्रयोग करत असते मी काही ना काही म्हणजे झाडं लावून बघण्याचे, तर मी आता कोकोपीटमध्ये हे पानं ठेवले. याच्यासोबत मी आहे ना रबर प्लांटचं सुद्धा पान ठेवलं होतं, पण ते पिवळं झालं तर काढून टाकलं. इथं बघा प्रत्येक पान ग्रो झालं आणि ह्या झाडाला जेव्हा आपण वेगळं करतो ना तसे असेच मोठे मोठे बल्ब असतात या झाडाचे, ते बल्ब तयार झाले आणि बघा मुळं पण खूप छान आले. आता सध्या जागा नसल्यामुळे मी परत याच्यातच ठेवणार आहे, तुम्हाला दाखवते आहे. मला खूप दिवसाची घाई होत होती. आणि बघा छोटीशी झेंडूची कटिंगसुद्धा या कोकोपीटमध्ये खूप छान ग्रो झाली, कारण कोकोपीटमध्ये लवकर ग्रो होतात झाडं. आणि याच वर्षी मी कोकोपीट वापरायला लागले, तर माझं असं सुरू असते कोणतेही झाड लावून बघणं. तर बघा किती छान बल्ब तयार झालेले आहे प्रत्येक पानावर. फक्त थोडा वेळ लागतो आणि पेशन्स थोडे ठेवावं लागते आपल्याला, झाडं ग्रो होतात. आणि पहिल्यांदाच झालं बरं हे असं पानावर ग्रो, नाही तर मी बरेच झाडाचे केलं तर कधीच झालं नाही. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा.